नमस्कार मित्रांनो, शेठ व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज धनत्रयोदशी आणि सर्वांना माझ्याकडनं आणि शेठ व्लॉग्सकडनं धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज खूप दिवसांनी पुन्हा एक ब्लॉगसुद्धा करतो आहे. आणि आज ब्लॉगमध्ये आपण आमची इवानोमध्ये Diwali party केली अरेंज पोरांनी. Diwali आणि फ्रेशर्स party अशी दोन्ही party मिळून ही आजची party होणार आहे. त्यामध्ये काही आपल्या मुलांनी डान्स परफॉर्मन्स घेतले, त्याचे सिंगिंगचे काही परफॉर्मन्स घेतले, तर ते सगळे आपण आज पाहणार आहोत हॉलला जाऊन. एका हॉलला party आहे आणि सगळे आता तयार आहेत ट्रेडिशनल लुकमध्ये, काहींनी सूट घातलेत, तर खूप काही धमाल मस्ती येणार आहे. तर सध्या वाजले इथे 3 वाजलेत, तर party टायमिंग आता वॉरमुळे अशी परिस्थिती आहे की 12पर्यंत कुठलाही क्लब किंवा हॉल आपण चालू ठेवू शकतो. त्यामुळे party चा जो वेळ आहे तसं दुपारी 3 ते संध्याकाळी 10पर्यंत आम्ही ठेवला आहे. तर त्या वेळमर्यादेमध्ये आम्हाला पूर्ण कार्यक्रम आटपायचा आहे, त्यामुळे लवकर party चालू केली. तर 3 वाजले जातात आणि आम्ही आता निघतो आहे. हॉलला पोचतात कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मीपूजन करून करण्यात आली. सगळ्याकडे आरती फिरवण्यात आली आणि आरती फिरवल्यानंतर एक सुंदरसं गीत सादरीकरण करण्यात आले मुलांकडनं, तर तो गीत आपण पाहूया.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। देवकी नंदन को वंदन रखे सबकी लाजा, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे का। सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे का। मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी। मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी। बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही खेवैया। तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुमरे बिन हमरा कौन नहीं। हमरी उलझन सुलझाओ भगवन।
तर या सुंदरशा गाण्यानंतर सुरुवात झाली ती मेन कार्यक्रमाला, म्हणजेच डान्स परफॉर्मन्सला.
ओरडा रे ओरडा.
पीछे वाले।
तर या सगळ्या डान्स परफॉर्मन्सनंतर एक चमचमीत जेवण करण्यात आलं. तर जेवणानंतर विनर्सला गिफ्ट किंवा प्राईज डिस्ट्रीब्युशन करण्यात आलं आणि
Any guesses, guys? We have four dogs here. Any guesses? You are right. Yeah. So the star of the evening female goes to Riddhi. Congratulations, Riddhi. And next award is for the star of the evening male. Okay, I must tell you this is according to the performance. Any guesses? Can it be Rishabh?
Ayush.
Can it be Naresh? Okay, I think I heard it right. So the star of the evening male goes to Naresh.
तर हे सगळे कार्यक्रम आटपल्यानंतर party चा शेवट काही अशा प्रकारे करण्यात आला.
तर अशा प्रकारे Diwali party आणि ब्लॉगचा शेवट करण्यात आला. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.